मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्यासमोर माझी स्वतःची एक कविता ती मी सादर करतोय आणि त्या कवितेचं शीर्षक आहे सृजनांजली. मळवट भरली ती तुम्हाला दिसणार नाही. मळवट भरली ती तुम्हाला दिसणार नाही. उधळला आहेच भंडारा तोही तुम्हाला दिसणार नाही. पूर्णांगाने असतोच कलासक्त, पूर्णांगाने असतोच कलासक्त, शिगोशिग तो कलेने भारलेला आणि भारावलेला देखील. वाटत आणि दिसत जरी असला वाटत आणि दिसत जरी असला तो एक साधा आणि सरळ माणूस, परंतु तो तसा नसतोच कदाचित परंतु तो तसा नसतोच कदाचित. त्याच्या कलेला नसतेच कसली तोड, त्याच्या कलेला नसतेच कसली तोड, नि ठरवूनही सांधता येते कशाची जोड. देव पाहिलाय का कधी देव? देव पाहिलाय का कधी देव? पण त्याच्या लीला व्यापून आहेत आसमंत सारा, पण त्याच्या लीला व्यापून आहेत आसमंत सारा, कधी कथेत तर कधी गाथेत. अगदी त्याचप्रमाणे याचंही असतं, अगदी त्याचप्रमाणे याचंही असतं. हा दिसतही नाही, उमगतही नाही, पण तो कळतो, दिसतो, समजतोही. पण तो कळतो, दिसतो, समजतोही शब्दाने, कधी कथेत तर कधी एखाद्या गाथेत. आणि म्हणूनच जसे आपण देव पुजतो आणि म्हणूनच जसे आपण देव पुजतो श्रद्धा शालीनतेने, तल्लीनतेने आणि आदराने, त्याचप्रमाणे पुजावी आदराने त्याचप्रमाणे पुजावी आदराने एखाद्याची कला कोणतीही कसलीही. कारण नेणिवेच्या सृजनाची दिव्यता कारण नेणिवेच्या सृजनाची दिव्यता सर्वांनाच लाभत नाही आणि कारण नेणिवेच्या सृजनाची दिव्यता सर्वांनाच लाभत नाही आणि त्याची प्रचिती सहजासहजी कुणास उमगत देखील नाही. आणि म्हणून पुजावा तो माणूस आणि म्हणून पुजावा तो माणूस ज्याकडे असते कलेच्या वैभवाचं दिव्य असं लेणं, ज्याकडे असते कलेच्या वैभवाचं दिव्य असं लेणं, त्याचं कुणाशीही नसतं वावगं, त्याचं कुणाशीही नसतं वावगं. अशा सरळ साध्या माणसाचं दिव्य असतं जगाला देणं. अशा सरळ साध्या माणसाचं दिव्य असतं जगाला देणं, दिव्य असतं जगाला देणं. धन्यवाद. मित्रांनो, ही कविता आपणास आवडली असेल तर आपण नक्की या शब्दसृष्टी या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या मराठी साहित्यकृतींचा आपणास आस्वाद घेता येईल, त्याचा आनंद घेता येईल, ही पुनश्च एकदा विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.